सर्वसामान्यांचा नाश्ता म्हणून ओळख असलेल्या वडापावमध्ये साबणाचा तुकडा आढळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत रेल्वे स्थानकावर ही धक्कादायक घटना घडली आहे. एका महिला प्रवाशासोबत हा प्रकार घडला आहे. वडापावात साबणाचा तुकडा आढळल्याच्या घटनेने प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय. कर्जत रेल्वे स्थानकावर मंगळवारी रात्री उशिरा कर्जत रेल्वे स्थानकावर एका महिला प्रवाशाने हा वडापाव घेतला. यामध्ये चक्क साबणाचा तुकडा आढळला. वडापावमध्ये साबण आढळल्याचा हा प्रकार समोर आल्यानंतर प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कर्जत रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 वर असलेल्या BK Jain या खाद्यपदार्थ विक्री स्टॉलमधून हा वडापाव घेतला होता. पहिला घास खाताच त्यांना यामध्ये काहीतरी वेगळा घटक असल्याचा संशय आला. बघितल्यानंतर त्यांना वडापावमध्ये साबणाचा तुकडा आढळला. या घटनेची गंभीर दखल घेत कर्जत रेल्वे स्थानकचे स्टेशन प्रबंधक प्रभास कुमार लाल यांनी सदर स्टॉल तातडीने बंद करण्याचे आदेश दिले आहेत.